श्री गुरुदेव दत्त. सतनमो आदेश, गुरुजी को आदेश. नाथ संप्रदाय आणि श्री गुरु दत्तप्रभूंना समर्पित नाथ माझे दैवत या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. हिंदू धर्मामध्ये आदिशक्ती जगन्मातेच्या महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या रूपांची पूजा मोठ्या भक्तिभावाने केली जाते. जे भक्त भक्तिभावाने माझी पूजा आराधना करतील त्यांच्या संकटकाळी मी मदतीला धावून जाईन असा देवीचा आशीर्वाद आहे. ज्या ज्यावेळी असुर सज्जनांना त्रास देतील त्या त्यावेळी मी अवतार घेऊन असुरांचा नाश करीन, हे देवीचे वचन आहे. म्हणूनच भक्त मनोभावे देवीची आराधना करतात. आदिशक्ती दुर्गा मातेची अनेक रूपे आहेत. त्यापैकी उमा, गौरी, पार्वती, जगदंबा, भवानी ही देवीची सौम्य रूपे आहेत. तर दुर्गा, काली, चंडी, भैरवी, चामुंडा ही देवीचे उग्र रूपे आहेत. आदिशक्ती ही द्विभुजा, चतुर्भुजा, षडभुजा, अष्टभुजा, दशभुजा, अष्टदशभुजा आणि अष्टोत्तर शतभुजा अशा अनेक रूपात असून देवीच्या सर्व हातांमध्ये वेगवेगळी शस्त्रे आहेत. ब्राह्मी, माहेश्वरी, कौमारी, वैष्णवी, वाराही, इंद्राणी, चामुंडा, महालक्ष्मी या तिच्या अष्टशक्ती आहेत. कोल्हापूरची देवी अंबाबाई, तुळजापूरची भवानी या चतुर्भुज असून तलवार, ढाल, खडग व वज्र अशी आयुधे त्यांच्या हातात आहेत. सप्तशृंगी मातेला 18 हात असून मणिमाळ, कमळ, शंख, घंटा, तलवार, ढाल, त्रिशूळ, कुऱ्हाड, वज्र, चक्र, दंडू, शक्ती, कमंडलू, डमरू, धनुष्य, गदा, पानपात्र व बाण अशी आयुधे आहेत. बंगालमध्ये आदिशक्तीचे स्वरूप हे काळ्या पाषाणाची व मुखातून लाल जीभ बाहेर आलेली, गळ्यात मुंडमाळ असलेली व राक्षसाच्या छातीवर त्रिशूळ धरून पाय ठेवून उभी असलेली कालिका माता प्रसिद्ध आहे. बंगाल प्रांतात दुर्गापूजा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. ब्रह्मरूप असलेली देवी जगन्माता असून तिला यज्ञात हवीरभाग ग्रहण करण्याचा अधिकार आहे. तेज, ज्ञान व शौर्य तसेच अन्यायाचा प्रतिकार करणारी शक्ती असून मंत्रसमुदाय ती मातृका म्हणून निवास करते.
यंदा 22 सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. हिंदू धर्मात अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदेपासून ते नवमीपर्यंत शारदीय नवरात्र साजरी केली जाते. भारतात शारदीय नवरात्रीला महत्त्वाचे स्थान प्राप्त असून संपूर्ण वर्षभरात एकूण 4 नवरात्री असतात. पहिली नवरात्र चैत्र महिन्यात तर दुसरी शारदीय नवरात्र अश्विन महिन्यात साजरी केली जाते आणि इतर 2 नवरात्री या गुप्त स्वरूपात असतात. परंतु चैत्र आणि अश्विन महिन्यातील शारदीय नवरात्र मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. हिंदू धार्मिक ग्रंथानुसार नवरात्रींशी संबंधित दोन मुख्य कथा आहेत. पहिल्या मान्यतेनुसार महिषासूर नावाचा एक राक्षस होता, ज्याला ब्रह्मदेवाकडून वरदान मिळाले होते की पृथ्वीवर राहणारा कोणताही देव, राक्षस किंवा कोणताही प्राणी त्याला मारू शकत नाही. फक्त स्त्रीच्या हातूनच त्याचा मृत्यू होणार असा त्याला वर मिळाला होता. ब्रह्मदेवाकडून वरदान मिळाल्यामुळे महिषासुराने संपूर्ण विश्वात कहर केला. सृष्टीच्या उद्धारासाठी आणि महिषासुराच्या नाशासाठी माता दुर्गादेवीला जन्म घ्यावा लागला. अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते नवमी तिथीपर्यंत दुर्गादेवी आणि दैत्य महिषासूर यांच्यात 9 दिवस भयंकर युद्ध झाले आणि 10व्या दिवशी म्हणजेच अश्विन महिन्याच्या 10व्या दिवशी दुर्गादेवीने महिषासुराचा वध करून या दुष्टापासून संपूर्ण सृष्टीचे रक्षण केले. महिषासूर या राक्षसाचा वध केल्यानंतर माता दुर्गादेवी महिषासूर मर्दिनी या नावाने ओळखली जाऊ लागली आणि अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीपासून ते नवमी तिथीपर्यंत शारदीय नवरात्रीचा उत्सव साजरा केला जाऊ लागला. धार्मिक ग्रंथातील मान्यतेनुसार माता दुर्गादेवीने ज्या दिवशी महिषासुराचा वध केला होता त्याच दिवशी त्रेतायुगात प्रभू श्रीरामाने रावणाचाही वध केला होता. भगवान श्रीरामाने रावणाशी युद्ध जिंकण्यासाठी आदिशक्ती दुर्गादेवीची पूजा केली होती. श्रीरामांनी पूर्ण 9 दिवस रामेश्वरममध्ये देवीची पूजा केली. श्रीरामाच्या पूजेने माता प्रसन्न झाली आणि तिने भगवान श्रीरामांना रावणाशी युद्ध जिंकण्याचा आशीर्वाद दिला. मातेचे वरदान मिळाल्यानंतर भगवान राम आणि रावण यांच्यात युद्ध झाले, ज्यामध्ये भगवान श्रीरामाने रावणाचा वध केला. तो दिवस अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षातील दशमी तिथी होती. भगवान रामाच्या विजयाचा दिवस म्हणून दसरा साजरा केला जाऊ लागला. याला विजयादशमी असेही म्हणतात.
नवरात्रीमध्ये आदिशक्तीच्या नऊ रूपांची म्हणजेच नवदुर्गांची पूजा केली जाते. देवी कवचामध्ये नवदुर्गांची नावे दिली आहेत. देवींची नावे आणि त्यांच्याबद्दल सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आदिशक्तीच्या शैलपुत्री या रूपाची पूजा केली जाते. राजा हिमालय यांची कन्या व श्री शंकरांची पत्नी पार्वती म्हणजेच शैलपुत्री होय. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या दिवशी 2 वर्ष वयाच्या बालिकेची शैलपुत्री या रूपात पूजा करतात. तिचे वाहन वृषभ म्हणजेच बैल आहे. उजव्या हातात त्रिशूळ, डाव्या हातात कमळ, कपाळावर चंद्रकोर आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी मातेच्या ब्रह्मचारिणी किंवा तपश्चारिणी या रूपाची पूजा केली जाते. वेद व तत्वस्वरूप असलेल्या या देवीच्या उजव्या हातात जपमाळ, डाव्या हातात कमंडलू असून तिने धवल वस्त्र परिधान केलेले आहे. या देवीने श्री शंकराची पती म्हणून प्राप्ती होण्यासाठी कठोर तपसाधना केली. तिने 1000 वर्षे कंदमुळे, 1000 वर्षे शाकभाजी, 3000 वर्षे जमिनीवर पडलेली बिल्वपत्रे व त्यानंतर पाणीही न पिता तपसाधना केली. तेव्हापासून मातेला अपर्णा म्हणून ओळखू लागले. त्यानंतर ब्रह्मदेवाद्वारे आकाशवाणी झाली आणि मातेला श्री शंकर हे पती प्राप्त झाले. या दिवशी 3 वर्षाच्या मुलीची ब्रह्मचारिणी रूपात पूजा केली जाते. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी आदिशक्तीच्या चंद्रघंटा या रूपात पूजा केली जाते. लाल वस्त्र परिधान केलेले या देवीच्या मस्तकावर आणि हातात चंद्राच्या आकाराच्या घंटा असल्याने हिला चंद्रघंटा असे म्हणतात. ही देवी दशभुजा असून हातात खडग, बाण आदी शस्त्र आहेत. ती सिंहवाहिनी तसेच काही ठिकाणी ती वाघावर बसल्याचा उल्लेख आहे. देवीची मुद्रायुक्त सिद्ध आहे. या दिवशी 4 वर्षाच्या मुलीची पूजा केली जाते. नवरात्रीच्या चौथ्या दिवशी मातेच्या कुष्मांडा या रूपाची पूजा केली जाते. कु म्हणजे वाईट, उष्मा म्हणजेच ताप, अंडा म्हणजेच उदर. वाईट ताप देणारा संसार जिच्या पोटात आहे, अर्थात सत्व, रज व तमरूपी संसाराचे जिने भक्षण केले आहे त्या देवीला 8 हात असून तिच्या हातात जपमाळा, कमंडलू, धनुष्यबाण, कमळ, अमृतकलश, चक्र व गदा ही आयुधे आहेत. ही देवी सिंहावर आरूढ आहे. ही देवी सर्वांना रोजचे अन्न पुरविते.
नवरात्रीच्या पाचव्या दिवशी माता दुर्गाच्या स्कंदमाता या रूपाची पूजा केली जाते. स्कंदमाता ही सिंहावर आरूढ आहे. या देवीला कमलासनी असेही म्हणतात. स्कंदाला म्हणजेच कार्तिक स्वामीला मांडीवर घेऊन बसलेल्या या देवीला स्कंदमाता म्हणून ओळखले जाते. चार हात असलेले या देवीच्या हातात कमलपुष्पे असून एका हाताने स्कंदाला धरले असून दुसऱ्या हाताने आशीर्वाद देत आहे. या दिवशी ललिता पंचमी असते. या दिवशी 6 वर्ष वयाच्या कुमारिकेचे पूजन केले जाते. नवरात्रीच्या 6व्या दिवशी मातेच्या कात्यायनी या रूपाची पूजा केली जाते. उडियान येथे हे देवीचे शक्तिपीठ होते, परंतु यवनांच्या काळात ते नष्ट झाले. पहिल्या 4 शक्तिपीठात समावेश असलेल्या या देवीची जन्मकथा अतिशय सुंदर आहे. महिषासुराच्या त्रासाने त्रस्त झालेल्या देवांनी ब्रह्मा, विष्णू व शिवाची आराधना केली, तेव्हा सर्व देवांच्या तेजातून एक देवी प्रकट झाली. तिची पूजा कात्या गोत्र उत्पन्न ऋषी कात्यायन यांनी केली, म्हणून या देवीला कात्यायनी हे नाव पडले. काही ठिकाणी कात्यायन ऋषींनी देवीची आराधना करून तिला आपली कन्या होण्यास सांगितले व देवी त्यांच्याकडे कन्या म्हणून अवतरली, म्हणून तिला लोक कात्यायनी या नावाने ओळखू लागले, अशी देखील आख्यायिका आहे. सिंहावर आरूढ असलेली ही देवी शंख, चक्र, खडग, त्रिशूळ ही 4 आयुधे धारण केलेली आहे. 4 भुजांची असून त्रिनेत्र आहे. काही ठिकाणी अभय व वर देणारे 2 उजवे हात व डाव्या एका हातात कमळ व दुसऱ्या हातात खडग आहे. या दिवशी 7 वर्षे वयाच्या कुमारिकेचे पूजन केले जाते. नवरात्रीच्या 7व्या दिवशी आदिशक्तीच्या कालरात्री या रूपाची पूजा केली जाते. कालरात्री अंधारासारखा काळा रंग, विस्तारलेले केस, गळ्यात विजेसारखी चमकणारी माळा, 3 डोळे, भयंकर ज्वाळा निघणारे नाक, गाढवावर बसलेली, 4 हात असे उभय व वरमुद्रा असलेली, दोन्ही उजवे हात लोखंडी काटा व कट्यार घेतलेले, दोन्ही डावे हात असे भयानक रूप असलेली ही देवी भक्तांना शुभफल देते, म्हणून तिला शुभंकरी असेही म्हणतात. रक्तबीजाच्या रक्ताचा थेंब जमिनीवर पडला तर त्यातून नवीन राक्षस तयार होईल असे त्याला वरदान होते, म्हणून रक्तबीजाच्या शरीरातून रक्ताचा थेंब निघताच जमिनीवर पडण्यापूर्वी कालिका तो नष्ट करत असे. या दिवशी 8 वर्ष वयाच्या बालिकेचे पूजन केले जाते.
नवरात्रीच्या आठव्या दिवशी मातेच्या महागौरी या रूपाची पूजा केली जाते. शिवप्राप्तीसाठी पार्वतीने कठोर तपश्चर्या केल्याने पार्वतीचा रंग काळा पडला. तेव्हा श्री शंकराने प्रसन्न होऊन तिला गौरवर्ण दिला, म्हणून तिला महागौरी म्हणू लागले. वृषभारूढ असलेली ही देवी धवल वस्त्र परिधान केलेले असून चार भुजांची आहे. उजव्या दोन हातातील एका हातात त्रिशूळ व एका हाताने भक्तांना अभय देत आहे. डाव्या हातात डमरू व दुसऱ्या हातात जपमाळा आहे. दुर्गाष्टमी अष्टमीच्या या दिवशी चंडीपाठाने उपासना करतात. या दिवशी 9 वर्षाच्या कुमारिकांची पूजा केली जाते. नवरात्रीच्या 9व्या दिवशी आदिशक्तीच्या सिद्धिदात्री या रूपाची पूजा केली जाते. या मातेला मंत्रतंत्राची अधिष्ठात्री देवी म्हणूनही ओळखले जाते. सिंह किंवा कमलासनावर बसलेली शंख, चक्र, गदा, पद्म, कमलपुष्प हे आपल्या चार हातात धारण केलेली असे मातेचे स्वरूप आहे. भगवान शंकरासह या देवीच्या कृपेमुळेच श्री शंकरास अर्धनारी नटेश्वर हे नाव मिळाले. सर्वांना अष्टसिद्धींचे म्हणजेच अनिमा, महिमा, गरिमा, लघिमा, प्राप्ती, प्राकाम्य, ईशित्व आणि वशित्व असे वरदान देणाऱ्या व परमशांती व अमृतपदप्राप्ती देणाऱ्या देवीची 10 वर्ष वयाच्या कुमारिकेच्या स्वरूपात 9व्या दिवशी पूजन केले जाते. नवरात्रीमध्ये पूजन केले जाणाऱ्या आदिशक्तीच्या 9 रूपांची आपण माहिती पाहिली. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेलच अशी मी आशा करतो व आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करावे आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करावे, ज्यामुळे चॅनलवर येणारे सर्व व्हिडिओ आपल्यापर्यंत नक्की पोहोचत जातील. आदिशक्तीच्या नवदुर्गा रूपातील प्रत्येक दिवशीच्या देवीचे पूजन माहिती घेऊन आपणास लवकरच भेटण्यास येत आहे. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त. ओम नमो आदेश.